यस्य ज्ञानादिदं विश्वं न दृश्यं भिन्नभेदतः सदेकरूपरूपाय तस्मै श्री गुरवे नमः. ज्यांचे ज्ञान झाल्यामुळे हे विश्व नाना तत्वाने न दिसता सर्व एकरूपच आहे असे भासते, ज्यांनी दिलेल्या ज्ञानामुळे हे विश्व शिवाहून वेगळे भिन्न असे अथवा भेदरूप दिसतच नाही, अभेदयोग ज्याच्यामुळे साध्य होते, अशा एकमात्र सत रूप असलेल्या, सत हेच ज्याचे रूप आहे अशा असलेल्या श्री गुरूंना नमस्कार असो.